मंडळी, सस्नेह जय maharashtra, जय संविधान. संविधानाच्या एक एक पैलूंना समजून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि त्यासोबतच भारतीय राजकारणामध्ये वापरल्या जाणाऱ्या संज्ञा, संकल्पना आणि त्यांचे नेमके अर्थ काय आहेत ते अर्थ समजून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. आपण बऱ्याचदा राजकारणामध्ये राष्ट्रपती राजवट हा शब्द खूप वेळा ऐकतो. या राष्ट्रपती राजवटीलाच आणीबाणी असा एक दुसरा शब्द वापरला जातो. आणीबाणी म्हणजे काय, तर खूप बिकट प्रसंग जेव्हा निर्माण होतो, घटनात्मक पेचप्रसंग निर्माण होतो, अशा वेळेला निर्णय घेण्याची जी प्रक्रिया आहे ती एका ठिकाणी एकवटावी लागते आणि म्हणून त्याला आपण आणीबाणी असा शब्द वापरतो. याला जेव्हा आपण राष्ट्रपती राजवट असं म्हणतो, याचा अर्थ असा आहे की मी आधीच्या भागात जसं सांगितलं की तीन ठिकाणी सत्ता विभागलेली आहे, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ. कायदेमंडळ अर्थात लोकसभा, राज्यसभा, त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणजेच खासदार आणि राष्ट्रपती, कार्यकारी मंडळ, पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ आणि न्यायमंडळामध्ये सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि न्यायव्यवस्था. यातलं जे सबंध देशासाठीचे जे निर्णय असतात ते अर्थातच पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ घेतं. पण कधीकधी अशी परिस्थिती निर्माण होते की पंतप्रधानांनी निर्णय घेण्याच्या ऐवजी ही सगळी निर्णय प्रक्रिया ही राष्ट्रपतींच्या हातात जाते. म्हणजे काय होतं की पंतप्रधान निर्णय घेत असताना सगळ्या मंत्रिमंडळामध्ये ती बैठक घ्यावी लागते, चर्चा करावी लागते, विचारविमर्श होतात, प्रत्येकाचं म्हणणं, होकार नकार, बाजूने आणि विरोधातली मतं, असं सगळं होत असतं. परंतु कधीकधी असे काही पेचप्रसंग निर्माण होतात की एवढा सगळा वेळ हाताशी नसतो आणि फार तात्काळ निर्णय घेणं अपेक्षित असतं. अशा वेळेला संपूर्ण मंत्रिमंडळ आणि त्यांचा नेता म्हणून पंतप्रधान यांच्यावर निर्णय प्रक्रिया सोपवण्यापेक्षा ती एक हाती निर्णय प्रक्रिया दिली जाते, म्हणजेच राष्ट्रपतींकडे, ज्याला आपण राष्ट्रपती राजवट असं म्हणतो. आणि जेव्हा तीच राष्ट्रपती राजवट एखाद्या राज्यासाठी लावली जाते त्यावेळेला राष्ट्रपतींचे प्रतिनिधी म्हणून ही निर्णय प्रक्रिया मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाच्या ऐवजी राष्ट्रपतींचे प्रतिनिधी म्हणून असणाऱ्या राज्यातल्या राज्यपालांकडे ती प्रक्रिया सोपवली जाते. आता ही जी राष्ट्रपती राजवट आहे किंवा आणीबाणी आहे ती लावण्यासाठीची कलमं किती असतात बरं? तर साधारणतः 3 कलमं असतात. कोणती कोणती 3 कलमं? कलम 352, 356, 360. कलमं लक्षात कशी ठेवायची? सोपं आहे, फार सोपं आहे ही कलमं लक्षात ठेवायची. खूप सारी लोकं मला अशी कधी खाजगीत भेटल्यावर म्हणतात, ताई तुम्हाला फार कलमं पाठ आहेत हो, कलमं कशी लक्षात राहतात? तर एक लक्षात घ्या, हा काही फार मोठा कौतुकाचा भाग नाही आहे. एकतर हा माझा अभ्यास विषय आहे, माझ्या शिकवण्याचा तो भाग आहे, कारण बरीच वर्ष मी प्राध्यापिका म्हणून काम केलं आहे आणि माझ्या विद्यार्थ्यांना मी हाच विषय शिकवलेला आहे आणि माझ्या शिक्षकांनी मला जसा शिकवलेला आहे याचं श्रेय माझ्या शिक्षकांनाही जातं. त्याच्यानुसार त्यांनी सांगितलेल्या क्लुप्त्यांनुसार मी ते लक्षात ठेवून शिकवलेलं आहे, त्यामुळे ती कलमं लक्षात राहतात. मी तुम्हालाही त्या क्लुप्त्या शिकवणार आहे की कलमं लक्षात कशी ठेवायची. आता आपण तीन कलमं बघूयात. कलम 352, 356, 360. राष्ट्रपती राजवट या तीन कलमांनी लागते. कलम 352ने कधी लागते बरं राष्ट्रपती राजवट? तर जेव्हा कधी परकीय आक्रमण होतं आणि निर्णय घ्यायचा असतो. उदाहरणार्थ पाकिस्तान, चीन किंवा बाजूचं अमेरिका, इराण, इराक, जी काही राज्य असतील, नेपाळ, जी ही सगळी आजूबाजूची आमची जी राष्ट्र आहेत या राष्ट्रांकडून जर कधी असा काही धोका निर्माण झाला आणि अशा वेळेला निर्णय फार चटकन घेण्याची, युद्धप्रसंग आहे, परकीयांचं आक्रमण झालेलं आहे आणि अशा काळामध्ये इतका वेळ नाही आहे की पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ एकत्र बसेल, त्यांचं कॅबिनेट होईल, ते चर्चा करतील, त्यांच्या एक एक चर्चा त्याच्यामध्ये उपचर्चा होतील, बाजूने आणि विरोधात मतं मांडली जातील आणि मग त्यातनं निर्णय होईल, इतका वेळ हाताशी नसतो. अशा वेळेला कुठल्या तरी एका व्यक्तीने तो निर्णय घ्यायचा असतो आणि या देशाचे प्रमुख म्हणून ती सगळी भूमिका राष्ट्रपतींनी अदा करायची असते. आणि म्हणून परकीय आक्रमण जेव्हा होतं तेव्हा कलम 352 नुसार जी आणीबाणी लागते ती परकीय आक्रमणाची आणीबाणी. आता हे सोपं आहे, हे लक्षात कसं ठेवावं? 52 रावण, आपण लहानपणी खेळ खेळला असेल. 52 रावण, रावण लंकेतनं इकडे आला असं आपण म्हणतो, म्हणजेच परकीय आक्रमण झालं. हे परकीय आक्रमण झालं त्यावेळेला काय करावं? तर जेव्हा परकीय आक्रमण होतं तेव्हा कलम 352 नुसार राष्ट्रपतींकडे सगळे अधिकार जातात. याला राष्ट्रपती राजवट किंवा राष्ट्रपतींकडून लागू केलेली आणीबाणी असं म्हटलं जातं. कलम दुसरं आहे काय की कलम 356 नुसार होणारी आणीबाणी. जेव्हा कधी एखाद्या राज्यांतर्गत पेचप्रसंग निर्माण होतात आणि <clears throat> राज्यांतर्गत पेचप्रसंग निर्माण झाल्यानंतर त्याचे निर्णय कोणी घ्यायचे? कारण मुख्यमंत्री किंवा एखादा पक्ष सरकार बनवायला असमर्थ असतो किंवा बनलेलं सरकार तितकंसं मान्य नसतं. तर अशा वेळेला एक निर्णय वरून राष्ट्रपतींकडून घेतला जातो आणि त्या विविक्षित राज्यापुरतीच अशी आणीबाणी लावली जाते. आपण बघितलं असेल की साधारणतः 2019 ते 24च्या काळामध्ये आपल्याकडे अशी एकदा आणीबाणी झाली होती.
ही आणीबाणी कलम 356 नुसार लक्षात ठेवायची. कलम 356 नुसार मग आपण कधी म्हणतो ना की अरे चल चल तुझ्यासारखे तर मी 56 लोकं बघितली, किंवा काय अहो ह्यांचे 56 प्रकार असतात ना वागण्याचे, काय 56 टिकली लोक आहेत बघा, असं आपण खूप सारे वाक्प्रचार वापरत राहतो. 56 लक्षात ठेवा, 56 तऱ्हेची किंवा अगदीच काय म्हणता येईल विक्षिप्त विचित्र अशी परिस्थिती निर्माण होतीये, अशा वेळेला कलम 356 नुसार आणीबाणी लागू होते. उदाहरणार्थ maharashtra मध्ये जेव्हा सरकार कोण स्थापन करणार 2019 नंतर अशी एक परिस्थिती होती आणि त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसमधला एक गट घेऊन आत्ताचे उपमुख्यमंत्री असणारे अजितदादा हे Devendra fadnavis यांच्यासोबत पहाटे पहाटे शपथविधीसाठी गेले होते. खरं तर हे आपल्यासाठी पण फार चमत्कारिक आहे, कारण एरवी आपल्या गावामध्ये आपल्या शहरामध्ये एखादा तलाठ्याचं कार्यालय असेल तर तलाठीसुद्धा सकाळी 11 वाजता अजिबात त्या तलाठी सज्जामध्ये दिसत नाही, अशी परिस्थिती असते. तिथे राज्यपाल चक्क पहाटे उपस्थित राहतात आणि शपथविधी घेतात. किती पेच प्रसंगाची परिस्थिती निर्माण झाली असेल. बरं, जो पहाटेचा शपथविधी होतो त्या पहाटेच्या शपथविधीकडून सुद्धा म्हणावी तसे म्हणजे जे संख्याबळ त्यांना दाखवायचे असते आणि त्याच्यातून जे विश्वासदर्शक ठराव त्या संमत करून घ्यायचा असतो, जेव्हा असं लक्षात आलं की अजितदादा हे विश्वासदर्शक ठराव अजिबात सहमत करून घेऊ शकत नाही आहेत, ही सगळी जर एकूण जर परिस्थिती बघितली आणि त्याच्या आधीची ही परिस्थिती, तर त्या काळामध्ये सरकार कोण चालवणार? कारण सरकार स्थापन करण्यासाठी मुख्यमंत्रीपदाची जी काही रस्सीखेच चालू होती शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये, अगदी त्याच वेळेला इकडे एक दुसरी रस्सीखेच चाललेली होती किंवा एक दुसरं एक समीकरण बनत होतं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना असं मिळून. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एक मोठा पेच निर्माण झाला होता. तेव्हा त्या काळात राज्याची काळजी कोण घेणार? तेव्हा कलम 356 नुसार राज्यपालांनी हा सगळा कारभार बघावा यासाठीची आणीबाणी लावली होती. त्याला आपण एका राज्यांतर्गतची आणीबाणी असं म्हणतो. कलम 356 नुसार पेच प्रसंग, विचित्र परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला, किंवा आपण अगदीच आपल्या व्यवहाराच्या भाषेत काही अत्यंत अशा काही हुल्लडबाजीमुळे अनागोंदी निर्माण होते, एक गलथानपणा निर्माण होतो, अव्यवस्थितपणा, बेशिस्तपणा निर्माण होतो. अशा वेळेला एका कुटुंब प्रमुखाला पाचारण करावे लागेल का? अर्थात maharashtra त जी काही त्यावेळेला परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यानंतर जी आणीबाणी आली होती ती आणीबाणी निश्चितच इथल्या आपल्या पाशवी बहुमताचा गैरवापर करत भारतीय जनता पार्टीकडून लादलेली आणीबाणी होती, हेही तितकंच महत्त्वाचं.
आणि आता तिसरा प्रकार तो आहे कलम 360 नुसार लागू होणाऱ्या आणीबाणीचा. कलम 360 नुसार लागू होणारी जी आणीबाणी आहे, ही आणीबाणी ही जेव्हा कधी एखाद्या राज्यात किंवा एकापेक्षा अनेक राज्यांमध्ये आर्थिक पेचप्रसंग निर्माण होतो किंवा देशांतर्गत पेचप्रसंग निर्माण होतो, अशा वेळेला जी आणीबाणी निर्माण होते त्याला जे म्हटलं जातं ते 360 नुसार लागणारी आणीबाणी असते. आता आर्थिक पेचप्रसंग आणि 360 असं लक्षात ठेवायचंय. लक्षात कसं ठेवू आपण? 60 धनाची गाठ, 60 आणि धनाची गाठ. तर जेव्हा कधी धनविधेयक मांडलं जातं, धनविधेयक म्हणजेच बजेट मांडलं जातं, आणि जेव्हा हे धनविधेयक मांडलं जातं आणि हे धनविधेयक जर पारित झालं नाही सरकारमध्ये, तर याचा अर्थ असा असतो की सरकार अल्पमतात आलेलं आहे. धनविधेयक पारित झालं नाही तर सरकार अल्पमतात येतं. अल्पमतात आलेलं जर सरकार पडलं तर नवीन सरकार स्थापन होईपर्यंत मधल्या काळात कारभार कोणी बघायचा? हा मधल्या काळात कारभार बघण्यासाठी जी राष्ट्रपतींकडून राज्यपालांकडे जी राज्य बघण्याच्यासाठीची जी सूचना येते, किंवा जर संबंध राष्ट्राच्यासाठी असेल तर राष्ट्रपती ज्या वेळेला राज्यकारभार बघण्यासाठी सूत्र हातात घेतात त्याला आपण कलम 360 नुसार असणारी तरतूद असं म्हणतो. 60 धनाची गाठ, लक्षात असू देत, कलम 360 नुसार धनाची गाठ केली जाते. अशा पद्धतीनं हे सगळे कलम 352, 356, 360 या तीन कलमांतर्गत आपल्याकडे राष्ट्रपती राजवट लागू होते. अजून आपण अशा काही वेगळ्या संकल्पना बघणार आहोत. विधिमंडळाचं कामकाज, तारांकित प्रश्न, अतारांकित प्रश्न, आयत्या वेळचे प्रश्न, औचित्याचा मुद्दा, अशा वेगवेगळ्या संकल्पना घेऊन आपण भेटत राहूया, बोलत राहूया.